रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, आज आहे एकादशी फराळाला याना. आज आहे एकादशी फराळाला याना. फराळाला केले दही दूध लोणी, फराळाला केले दही दूध लोणी. आवडीची आणली केळाची फणी, आवडीची आणली केळाची फणी. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, आज आहे एकादशी फराळाला याना. आज आहे एकादशी फराळाला याना. फराळाला केले भगरीचा भात, फराळाला केले भगरीचा भात. तूप साखर टाकिले त्यात, तूप साखर टाकिले त्यात. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. आज आहे एकादशी फराळाला याना, आज आहे एकादशी फराळाला याना. फराळाला केले काजू बदाम मेवा, फराळाला केले काजू बदाम मेवा. राई रुक्मिणीला सोबत आणा, राई रुक्मिणीला सोबत आणा. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना. आज आहे एकादशी फराळाला याना, आज आहे एकादशी फराळाला याना. फराळाला केले गाजराचा हलवा, फराळाला केले गाजराचा हलवा. जनाबाईला सोबत बोलवा, जनाबाईला सोबत बोलवा. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, आज आहे एकादशी फराळाला याना. आज आहे एकादशी फराळाला याना. माझ्या घरी भजन हाती टाळवीना, माझ्या घरी भजन हाती टाळवीना. पंढरीच्या पांडुरंगा भजनी रंगाना, पंढरीच्या पांडुरंगा भजनी रंगाना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्याना, आज आहे एकादशी फराळाला याना. आज आहे एकादशी फराळाला याना.
असी जनाबाई लहान थोर, असी जनाबाई लहान थोर, सांभाळून घ्या ना देवा सांभाळून घ्या ना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्या ना. आज आहे एकादशी फराळाला याना. पंढरीच्या पांडुरंगा मनामध्ये घ्या ना. आज आहे एकादशी फराळाला याना.